नमस्कार, Recipes Book मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आजच्या ह्या भागामध्ये पारंपरिक पद्धतीने आवळ्याचा मुरब्बा कसा करायचा, त्याचबरोबर 2 ते 3 वर्ष मुरब्बा टिकून राहावा यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मग सुरू करूया आवळ्याचा मुरब्बा. त्यासाठी आपण इथे आवळे घेतलेत. इथे 2 किलो मी आवळे घेतले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे किंवा मग तुम्ही 1 तासाला उन्हामध्ये वाळवत देखील ठेवू शकता. शक्यतोवर आवळे हे फ्रेश यूज करायचे, त्यामुळे आपला मुरब्बा 1 ते 2 वर्ष सहज टिकून राहतो. जर आवळे खराब असले तर मग ते जास्त काळ टिकत नाही. तर आता ह्या सर्वच आवळ्यांना आपण ह्या किसणीने किसून घेणार आहोत. तर जे मीडियम साईजची किसणी असते त्यामध्ये घालून याला किसून घ्यायचं किंवा तुम्ही याला चाकूनी बारीक बारीक कट करून मिक्सरमध्ये देखील फिरवून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने आपण याला किसून घेतलं तर एकसारखे आवळे आपले मुरब्ब्यासाठी म्हणून तयार होतात. तर 2 किलोच्या प्रमाणात मी इथे आवळे घेतलेले आहेत. तुम्ही मेजरमेंट हे डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेलं आहे, तुम्ही तिथनंही बघू शकता. बघा, अशा पद्धतीने 2 किलो आवळे मी इथून किसून घेतलेले आहेत आणि असा त्यांचा बारीक किस हा तयार झालेला आहे. आता यानंतर आपण गॅसवरती एक भांडं ठेवणार आहोत. मोठ्या तळाचं भांडं ठेवायचं, त्यामुळे आपला जो आपण पाक करणार आहोत गुळाचा तो खाली तळाशी चिकटणार नाही. आता 2 किलो आवळ्यांसाठी मी इथे 1 किलो गुळाचा बारीक बारीक किस घेतलेला आहे. मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे किंवा तुम्ही अख्खा गुळही बारीक बारीक कट करून इथे ॲड करू शकता. गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा आणि मीडियम हीटवरच आपण ह्या गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. आणि हे लक्षात ठेवायचं की आपण यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पाणी घातल्यामुळे काय होईल, आपल्या आवळ्यामध्ये मॉइश्चर तयार होईल आणि त्यामुळे आपले आवळीचा मुरब्बा हा जास्त काळ टिकणार नाही. त्यामुळे पाणी न घालता अगदी मंद आचेवर आपण याचा पाक तयार करून घेणार. 5 ते 6 मिनिटं सतत फिरवल्यानंतर गुळाचा पाक आपला हा तयार होतो आणि याला सतत फिरवत राहायचं आहे. जर तळाशी थोडंही गूळ चिकटलं तर आपल्या मुरब्ब्याची चव ही चांगली लागत नाही. त्यामुळे बघा, सतत याला फिरवत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने आपला गुळाचा पाक हा तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने जर क्वांटिटी आपल्या गुळाची आली, यानंतर आपण यामध्ये जे किसून घेतलेला होता आवळा तो ॲड करणार आहोत. सर्वच आवळा यामध्ये ॲड करायचा आहे. आता व्यवस्थित याला फिरवून घ्यायचं आहे. आपल्या आवळ्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे स्टार्टिंगला आवळ्याच्या याला पाणी सुटतं आपल्या मुरब्ब्याला, तर त्या पाण्यामध्येच आपण आवळा पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. त्याच पाण्यामध्ये आवळा जेवढा चांगला शिजेल तेवढंच तुमचं वर्ष 2 वर्ष मुरब्बा टिकून राहण्यास मदत होते आणि टेस्टही खूप छान लागते ह्या मुरब्ब्याची.
तर बघा, अशा पद्धतीने पाणी सुटायला लागलं आपल्या मुरब्ब्याला की आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत. याला कव्हरअप करून घ्यायचं आणि कव्हरअप करून जोवर आपला मुरब्बा हा पूर्णपणे कुक होत नाही, म्हणजे पूर्णपणे शिजत नाही, तोवर आपण याला शिजवून घ्यायचं. साधारण 15 ते 20 मिनटं लागतात मंद आचेवर याला शिजायला. आणि 15-20 मिनिटांनंतर आपण एकदा चेक करून घेऊया की आपलं जे आवळा आहे तो पूर्णपणे शिजला आहे की नाही. तर बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे, म्हणजेच आपला आवळा हा पूर्णपणे छान शिजून गेलेला आहे आणि गुळामध्ये शिजल्यामुळे त्याचं जे टेस्ट असते, त्याचं टेक्स्चर असते, खूप छान येतं ते. आता यानंतर आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे टेस्ट अकॉर्डिंग मी थोडंसं अगदी मीठ घालत आहे. मिठामुळे काय होतं की आपलं जे 2 वर्ष मुरब्बा टिकण्यास ही मदत होते. त्यानंतर इथे अगदी थोडंसं मी वेलची पूड ॲड केलेली आहे. ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्ही ॲड करा किंवा मग स्किपही करू शकता. त्यानंतर मी इथे अगदी थोडं तिखट ॲड करत आहे. थोडंसं गोड आणि थोडं तिखट असं मुरब्ब्याचं जे चव असते खूप छान लागते, त्यामुळे म्हणून मी इथे थोडं तिखट ॲड केलेलं आहे. जर तुम्हाला तिखट नसेल आवडत तर तुम्ही इथे स्किप देखील करू शकता. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण परत एकदा छान याला मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसचा फ्लेम बंद करून आपण याला पूर्णपणे थंड व्हायला ठेवणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर बघा, मुरब्ब्याचं टेक्स्चर अशा पद्धतीने एकदम अगदी मस्त दिसायला आणि टेस्ट पण खूप छान लागते याची. मुरब्बा पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याला वर्ष 2 वर्ष टिकण्यासाठी एक छोटीशी ट्रिक करणार आहोत आपण. तर गॅसवर तवा ठेवायचा आणि तव्यावर 1 चम्मच आपण हिंग घालून घ्यायची आणि हिंग घातल्यानंतर जशी त्याची वाफ येते ती वाफ आपण ज्या बरणीमध्ये मुरब्बा भरून ठेवत आहोत त्यामध्ये स्टोअर करायची. अशा पद्धतीने बरणी आपण छान गरम करून घ्यायची आहे आणि यानंतर लगेच आपण ह्या बरणीमध्ये आपण हा मुरब्बा भरून ठेवणार आहोत. तुम्ही हा मुरब्बा वर्ष 2 वर्ष जर बाहेरही ठेवला तरी पण टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवला तरीही टिकतो. तर नक्की या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये आपले रिप्लाय कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलायकनसुद्धा नक्कीच प्रेस करायची, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत झटपट पोहोचतील. तर चला आता भेटूया पुढल्या व्हिडिओला.